5 असे HAPPY FOODS जे तुम्ही नक्की घ्यायला पाहिजेत. बघा, हळद, हळद इतकी महत्त्वाची आहे, म्हणजे टर्मरिक जिला आपण म्हणतो की तिच्यामध्ये अशी काही इन्ग्रेडियंट्स तिचे आहेत की तिच्यामधले अशी पोषक द्रव्य आहेत की ज्यामुळे आपल्या शरीरावर येणारी सूज कमी होते, इन्फ्लमेशन कमी होतं. तसंच अक्रोड, वॉलनट्स अतिशय महत्त्वाचे आहेत. आपल्याला मेमरी लॉस होऊ नये म्हणून, बुद्धी चांगली राहावी म्हणून अक्रोडचा उपयोग होतो. त्यांच्यामध्ये मेलॅटोनिन असतं, ते मेलॅटोनिन स्त्रवल्यामुळे तुम्हाला शांत झोप लागू शकते. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अळशी, जवस, की जे प्रत्येकाने घ्यायला पाहिजे. ॲज if सुपारीसारखं बनवून खाल्लं तरी चालेल, की त्यामुळे तुमचं पचन चांगलं होतं, तुमची गट हेल्थ चांगली राहते. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अंजीर. प्रत्येकाने पाण्यात भिजवून रोज 2 अंजीर तरी खायला पाहिजेत. त्याच्यामध्ये लोह चांगलं आहे, त्यामुळे तुमचं पोट साफ व्यवस्थित होतं आणि वाताचा त्रास तुम्हाला होत नाही. हे झालं शरीराबद्दल. मनाचं काय? मनाचं फूड म्हणजे हॅपीनेस, आनंद. आणि ते कसा मिळणार आहे? आपल्या जवळच्या व्यक्तीला हग करा, आपोआप तुम्हाला तुमच्या मनाचा आनंद पण नक्की मिळेल.